22 मे शेतकऱ्यांसाठी सकाळच्या बातम्या. मुंबई. राज्यात 5 पर्यंत 48% मतदान. 6 नंतर रांगेतील मतदारांना दिले टोकन. पीक लागवडीआधी पूर्वतयारी महत्वाची. अमरावती. अमरावती बाजारात आंबा आवक पोहोचली 2200 क्विंटलवर. नाशिक. नाशिकमध्ये हिरवी मिरचीच्या दरात घट. सोलापूर. सोलापुरात मेथी, कोथिंबीर, शेपूचे दर वधारले. नगर. नगरला केशरसह अन्य आंब्याच्या आवकेत वाढ. दूध उत्पादनाचे अर्थशास्त्र मांडा. मत्स्यशेतीसाठी फायदेशीर तिलपिया प्रजाती. रत्नागिरी. आंबा बागांना पावसाचा फटका. वेगवान वाऱ्यामुळे फळबाग, घरे, गोठ्यांची पडझड. सिंधुदुर्ग नगरी. सिंधुदुर्ग नगरीमधील वेंगुर्ला, दोडमार्ग, कुडाळ भागाला मुसळधाराने झोडपले. नगर. महात्मा फुले कृषी विद्यापीठात आजपासून कांदा बियाणे विक्री. जळगाव. खानदेशात कांदा रोपवाटिका निर्मितीची तयारी वेगात. लागवड वाढीचा अंदाज. अनेक जणांना कपाशीऐवजी कांद्याकडे कल. जिल्हा सातारा. शेतमाल चोरणाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी. सातारा. सातारा जिल्ह्याला पावसाने झोडपले. नगर. नगर जिल्ह्यातील 300 गावात टंचाई. 316 टँकरने पुरवठा. 1500 वाड्या वस्त्यांवर गंभीर परिस्थिती. पुणे. दूध प्रक्रिया उद्योगाचे मिळवा मार्गदर्शन. पुणे. राज्यात उन्हाचा चटका वाढण्याची शक्यता. वादळी पावसाचा इशारा कायम. यवतमाळ. 25 कोटीच्या जमिनीची 11 कोटीत व्यवहार. दुय्यम निबंधक कार्यालय 2 मधील प्रकार. सोलापूर. दुष्काळी अनुदान परस्पर कर्ज खात्यात. महूद येथील बँकाचा प्रताप. प्रशासनाच्या आदेशाला धुडकावले.
नागपूर. संशोधन संस्थांनी नाही जमीन तापमानाचे गांभीर्य. विदर्भात कृषी विद्यापीठाशिवाय कोकणकडेच काही नाही नोंदीची सुविधा. नवी दिल्ली. देशात 5 पर्यंत 56.68% मतदान. पश्चिम बंगालमध्ये सर्वाधिक 73% मतदान. 695 उमेदवारांचे भवितव्य मतदान यंत्रात बंद. नागपूर. चांदी दर उच्चांकी 90,700 रुपये, सोने दर स्थिर.